महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi, R P I गटात चांगल्या युतीचे युतीला भरघोस असं मत म- लोकांनी देऊन महाराष्ट्रात न भूतो न भविष्य असं यश मिळवलं दिलेलं आहे. खरं तर विरोधकांना वाटलं होतं की एवन सर्वजण म्हणत होते, रिपोर्ट ह्याचा रिपोर्ट सुद्धा सगळा वेगळा होता की सत्ता येईल की नाही येईल, महायुतीची अशी परिस्थिती होती. अशा परिस्थिती असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती आणि महायुतीला भरघोस असं महाराष्ट्रात य- यश दिलेलं आहे. आणि हे सगळं यश मला वाटतं आमच्या लाडक्या बहिणींचं यश आहे, त्याचबरोबर आमच्या हिंदुत्वाचं यश आहे. कारण त्यावेळी नि- हे नि- नारा जो दिला, बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ आहे, याच्यात म्हणजे तरुण जे ब- नवीन नवीन अ, झालेले मतदार होते त्या सगळ्या मतदारांनी हिंदुत्वासाठी मतदान केलेलं आहे आणि ते महायुतीलाच मतदान केलेलं आहे. या या ठिकाणी बाकी कुठलाही फॅक्टर चालला नाही, लक्षात घ्या. आणि दीपक भाईंना चौथ्यांदा एकदा निवडून दिलेला आहे लोकांनी. लोक म्हणत होते दीपक भाई यावेळी येणार नाही, पण मी मुद्दाम म्हणतो, आज सांगतो की आता आले दीपक भाई, आता आले त्याचं काय? आणि खरंच जे विरोधक होते तिथं त्यांचं मला वाटतं दीपक भाईने चौकार तर मारला, परंतु पराभवाचं हॅट्रिक सुद्धा करण्याचं काम राजेश तेलीने केलेलं आहे. खरं तर ज्यांना प्रत्येक पक्ष बदलून त्याने अं, ज्या ज्या पक्ष ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल तिथं गेलं आणि पराभवाची हॅट्रिक केली, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. खरं तर धन्यवाद द्यावे तेवढे थो- थोडेच आहेत, कारण प्रत्येक ज्या पक्षात जातील त्या पक्षात भांडणं लावण्याचं काम राजेश तेलीनं केलं. खरं तर विशाल परबासारखं इथं माणूस अं, उभा राहून इथं युतीला त्याने खऱ्या अर्थाने ज्या नेत्यांनी त्याच्यावर विश्वास टाकला होता, ज्या नेत्याने त्याला सांगितलं होतं आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, रवी चव्हाण साहेबांनी की तू थांब, तुझ्यासाठी चांगलं पुढे भवितव्य आहे, परंतु तोही ऐकला नाही आणि त्यानेही आपलं अं, जे अस्तित्व आहे ते संपून टाकलेलं आहे खऱ्या अर्थाने राजकीय अस्तित्व. मी निश्चितपणाने सांगतो, आम्ही युती ही आमची अशी अभेद अभेद्य आहे, अभेद्य राहील. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सुद्धा याहीपेक्षा जास्त असं आम्ही बहुमोल असं अं, यश मिळवू निश्चितपणाने आणि महायुती आम्ही अभेद्य ठेवू.